नमस्कार मंडळी, आपण आज माजलगाव शहरातील माजलगाव मुख्य नवीन मोंढा इथे आलेलो. उद्या शेतकऱ्याची उत्पादन शेतकरी उद्या बैठक होणार आहे, महत्त्वाची बैठक होणार. काय बैठकमध्ये काय काय मुद्दे आहेत आपण आजूबाई उद्या बैठक आहे, काय काय सांगेल, काय सांगेल?
उद्या ठीक 12 वाजता माननीय SDM साहेब गौरव इंगोले साहेब डेप्टी कलेक्टर यांच्या अध्यक्षतेखाली मराठवाड्यातली ही पहिली बैठक आपण पाहत आहोत की इथून मागं पश्चिम महाराष्ट्रात सर्व कारखानदारासोबत बैठक झाल्या होत्या. आज मराठवाड्यातली पहिली बैठक ही माजलगावमध्ये कारखानदारासोबत व सर्व गुळ युनिट धारकासोबत होणार आहे. ह्याच्यात पहिल्यापासून आमचा एकच मुद्दा होता, आमच्या ऊसाचा नेमकं भाव तरी सांगा, आमच्या ऊसाला नेमकं दर तरी किती देणार आहेत सांगा. या दृष्टीने ही बैठक इथे पहिल्यांदा कृषी उत्पन्न बाजार समिती या मार्केट कमिटीच्या ह्याच्यात पहिल्यांदा शेतकऱ्यासाठी ही बैठक लावलेली आहे. आणि हे वैशिष्ट्य ह्या बाजार समितीचं पहिल्यांदा शेतकरी या बैठकीत उपस्थित राहणार आहेत. आणि या बैठकीला सर्व शेतकरी निमंत्रित आहेत व सर्व शेतकरी संघटनाचे नेते सर्व प्रमुख या बैठकीत उपस्थित राहणार आहेत. ही बैठक खुली सर्व माध्यमासमोर व सर्व इलेक्ट्रॉनिक मीडिया पत्रकार बंधू यांच्यासमोर जे काय आहे ते सर्व समोर ही बैठक होणार आहे.
उद्या आपण या ज्या कार्यालयामध्ये कृषी बाजारामध्ये बैठक होणार आहे, उद्या बैठकमध्ये काय काय घडामोडी होतात आपल्यासमोर येणार आहे. DM news 24 Dhananjay Majal Beed.
आमचं एकच म्हणत कालपासून गाडी उभा आहे. त्यांच्या मागे आम्ही आहे ना, ते आमच्या गुडावर ती हे करायला तर तुम्ही आमच्या गुडावर या. मग का बोललं का बोललं विचार बरं त्यांना. एवढं काय तर तुम्ही तर घेतलं नाही त्यांच्या अगोदर. त्यांच्या अगोदर माझं एक फॉर्म घेतलं नाही. आणि हे आता माझ्या नंबरवर हे नाव माझ्या पाठीमागे त्यांना मागत राहावं लागेल.
हो सर, त्या किसान ॲपवर नोंदणी पाहिजे का?